आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आग्रा सटाणा रोडलगत राहत असलेला धीरज हा युवक घरात पाणी नसल्याने विहिरीजवळ मोटर चालू करण्यासाठी गेला असता मोटर चालू करून धीरज विहिरीच्या कठ्यावरती बसला होता. अचानक त्याचा तोल विहिरीत गेला व पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची दुर्घटना घडली आहे. ही बाब परिसरातील नागरिकांना समजताच त्यांनी आरडाओरडा करून काही लोकांना मदतीसाठी बोलवले होते. पण विहीर खूपच खोल असल्याने त्यांनी तातडीने ही घटना मालेगाव येथील अग्निशामक दलाला कळवली असता त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन मृतदेह बाहेर काढण्यासाठी प्रयत्न सुरू केले. काही वेळानंतर फायर ब्रिगेडच्या जवानांनी धीरजचा मृतदेहास वर काढले. या प्रकरणी वडनेर काकुर्डी पोलिसांनी पंचनामा करून आकस्मिक मृत्यू अशी नोंद करण्यात आली आहे. धीरजच्या आकस्मिक मृत्यूने परिसरात हळहळ व्यक्त होत असून त्याच्यावरती शोककुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. बागलाण वृत्तांतसाठी विशाल शिवदे, मालेगाव.
माझे नाव पप्पू पवार. माझा चुलत भाऊ धीरज पवार हा नाशिकहून अक्षय तृतीयानिमित्त घरी आलेला होता आणि तो आज दुपारी घरात पाणी संपल्यामुळे विहिरीवरती मोटर चालू करायला आला आणि मोटर चालू करून रिंगवर बसल्यावर त्याचा अचानक तोल गेला आणि तो विहिरीत पडला. विहिरीत पडला तर तो म्हणजे जागेवरच मयत झाला तो. तर तो नाशिकला जॉबला असतो आणि सुट्टींसाठी तो घरी आलेला होता. त्याचं वय 27 वर्ष होतं आणि जवळजवळ आता लग्नाची तयारीच होती. म्हणजे जवळजवळ म्हणजे स्थळ वगैरे पाहणं आमचं चालू झालेलं होतं. घटना झाल्यावर आम्ही लगेच भुसे साहेब.